शांता काकू, शांता काकू, मी बी परा लावू लागू का? मी बी लावू लागू का? आज मला सुट्टी आहे. पहिले थोडीशी मोठी होऊन जा पिंकी, मग परा लावायला येशील. अन परा काले लावायचा आहे हो तुले? ऐ परा काले लावायचा आहे? शाळेत काऊन नाही जास? तुझा मन राहू राहू इकडे वावरातच येते तर धावून उठून सुटून वावरातच वावरातच ना. तू माझ्या मागं मागं काय येतेस? आपल्या मम्मीच्या मागं जा ना, जा त्या बांधीत आहे. का काकू, मम्मीला माहित होईल मी आलो म्हणून तर ते मला खाऊनच टाकल वाघासारखी, वाघीणसारखी चौताडून येते अंगा अंगावर. नको येऊ म्हणते वावरात, अभ्यास कर म्हणते, नाही तर मग बाईले राख म्हणते, नाही तर मग सेराच राख म्हणते. मी नाही राखू, मी तर जे सेरा धरून आलो ना तिकडेच्या झाडाला बांधून दिलो जा. मी म्हणलं आता शांता काकूकडेच जातो ना, मस्त परा लावतो. इथं काही तू परा नाही लावस, गोष्टी सांगशील ना सबच्या खोरमा करशील. तुझ्या गोष्ट ऐकासाठी बाया उभ्या राहतात, मग खोरमा होते सबच्या. जा ना तू घरी जा. नाही ना काकू, मी बोलीन बी नाही, चुप्पच राहीन. मला फक्त सांगाल तुम्ही कसा कसा लावायचा आहे तर मी तशी तशी लावीन. जा तिकडे त्या कोणत्यात जा भला, धर तिथली पेंडी धर आणि ते बाई सांगते तुले, नाही तर त्या ठमा आजीले सांग म्हण, ते सांगते. जा चल, मी बी येतो. बापा, ह्या कांताला का झाला? काहून रडून राहिली आहे कांता? का झाला ते इले का माहित बाई? काहून का झालं शांता? कायला रडून राहिली असतं? का झालं तुले? <laughs> पाय ना शांताबाई, आमच्या इथले कसे आहेत तर मी म्हणलं नाही जाऊ परा लावाले, नाही जाऊ तरी बी म्हणते जा तू परा लावाले, दोन दिवस कमवायचे आहेत, दोन दिवस कमवायचे आहेत ना, मला पाठवला परा लावाले. हो ना, बरोबरच तर म्हणते, दोन दिवस कमवायचे आहेत, मग तर घरी बसून खावायचाच आहे आपल्याला, काही कमवल्याशिवाय होते का कांता? काहून नाही म्हणून राहिलीस तर तू? तुझी तब्येत गिब्येत बरी आहे ना? तब्येत खराब आहे का तुझी? नाही ना शांताबाई, तब्येत गिब्येत खराब नाही आहे, तब्येत की खराब नाही आहे. पर मी म्हणलो लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे रुपये महिन्याला येतील तर मग मी कायले कमवायला जाऊ, सांग बरं तूच. <laughs> बापा कांता, त्या पंधराशे रुपयानं पोट भरते का हो? ऐ सांग बरं, जेवढे पैसे आले तेवढे कमीच आहेत. त्या पंधराशे रुपयानं पोट भरल का लाडकी बहीण योजनानं? सांग बरं तूच. ते तर बरोबरच म्हणते जावाई का जा म्हणून. का शांताबाई, तू बी त्यांच्याच पक्ष घेतेस, त्याच्याच पक्ष घेतेस तू कधीच. मी म्हणलो आता नाही जाईन तर का होते, मस्त पंधराशे रुपये घरच्या घरी बसल्या बसल्या भेटतेत ना. हो पर कांता, पंधराशे रुपये भेटतेत म्हणून का तू रोवणा लावायला नाही येशील का? दुसरे पैसेच नाही कमवशील का? आणि ह्या योजनेच्या काय हो, योजना अशा येतेत कितीक न जातेत कितीक. आता इलेक्शन गिलेक्शन आहेत म्हणून देत असेल मस्त सरकार, तर आपल्याला का माहित ना. बंद झाली योजना म्हणजे मग का गोटे खासीन?
तुझ्या बी म्हणणं बरोबरच लागून राहिला शांताबाई मले, तुझ्या बी म्हणणं बरोबरच लागून राहिला, पण मी म्हणलो एक दिवस नाही जाईन तर का होते. पाय बाबा आता तू तुझा काम आहे, तुझे पोरोबर आहेत शिक्षणवाले, त्याले समोर शिकवले पैसा नाही लागे तर आतापासून का घरी बसल्या बसल्या होईल का काम? ऐ अन लाडकी बहीण लाडकी बहीण उद्या योजना बंद झाली म्हणजे कुठली बहीण ना कुठली बहीण. हा आपला तोरा नाही दाखवा पंधराशे रुपयासाठी, येते तर दोनशे रुपये अडीचशे रुपये रोज भेटते, म्हणजे सहा हजार रुपये महिना भेटून राहिलाय. तर हा करशील का नुसतं त्या पंधराशेच्या भरोश्यावर राहशील? आणि सकाळची गेले तर सकाळची रोजी अलग ना दुपारची रोजी अलग, हे पैसे कमवशील तर तुझ्याच कामात येतील का नाही? हो हो शांताबाई, तू खरीच म्हणून राहिलीस, खरीच म्हणून राहिलीस, माझाच चुकला. मी यायला शिवागार करून येऊन गेलो. मी म्हणलं तुम्हाला जावाले का दुखणं येते का वावरात, तुम्ही जा ना म्हणलो वावरात, मला तर मस्त योजनेचे पैसे भेटत म्हणलं ना, मीच यायचे झगडा करून आलो इकडे. पाय आता रडू नको, आजच्या दिवस तुझी तब्येत चांगली नाही लागत असन तर जा घरी झोपशील, उद्या येशील लागेस तर. पाय बाबा आता तू तुमचा फैसला आहे, मी का बोलू. मला तर मस्त घरी आयता खावायला भेटते, पर मला शिकावाच आहे ती परा लावना, मला आवडते म्हणूनच तर मी आलो शांता काकूच्या वावरी. <laughs> पाय लहानशी पोरगी कशी चुरू चुरू बोलते. पाय आता तू जात असेल तर जा घरी आणि उद्या येशील तुझ्या मन लागल तर. नाही नाही शांताबाई, आता मी परा गाडीन निंदा करीन लागेस तर आणि आपल्या पोराबारासाठी पैसे कमवीन बाबा, ह्या योजनेच्या भरोश्यावर नाही राहा. चल तर मग ह्या गोष्टीवर मी ना आज मस्त सिदोरीत गोड कढी आणलो, तुले आमच्या घरची गोड कढी चारतो मस्त. मी सबले सांगतो का योजनेचा भरोसा नको करा, आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवा. आणि आज कमवण्याचे दिवस आहेत ना उद्या बसून खावाचे दिवस आहेत, तर कमवण्याच्या दिवसात घरी नको बसा. आणि कसा लागला व्हिडिओ आजचा? चांगला लागला असेल तर लाईक करा, अं, अजून चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.